राजकीय वर्तुळातून बातमी. नाशिकमध्ये उमेदवारीवरून भाजपात रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. पश्चिम मतदारसंघात भाजपाचे सर्वाधिक इच्छुक उमेदवार आहेत. विधानसभा निवडणूक ही नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मात्र त्याआधीच महायुतीमध्ये उमेदवारीवरून वाद असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. नाशिकमध्ये उमेदवारीवरून भाजपात रस्सीखेच पाहायला मिळाली आहे. पश्चिम मतदारसंघात भाजपाचे सर्वाधिक इच्छुक उमेदवार आहेत.
इच्छुक तर कोणी असू शकतं, पण मी असं सांगेल की गेल्या दहा वर्षापासून मी या भागाचं प्रतिनिधित्व करत आहे आणि तुम्ही जर बघितलं तर असा कुठलाही भाग नसेल किंवा अशी कुठलीही कॉन कॉलनी नसेल जिथे आपण काम केलेलं नाही आणि त्याचबरोबर मोठी कामं, ठोस कामं ही सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात केलेली आहे.
मी जनतेच्या सेवेची संधी मिळणं हाच आयुष्याचा एक चांगला संकेत मानतो. त्यामुळे कोणी निवडणुकीच्या दृष्टीने बघतं, कोणी कुठल्या लाभाच्या दृष्टीने बघतं, परंतु मी अंत्योदयाचा विचार करणारा कार्यकर्ता आहे आणि मला वाटतं की पक्षाने, देवेंद्रजींनी आम्हाला ती शिकवण दिली आहे. त्यामुळे हा चांगल्या कामाचा शुभ संकेत आहे.
तुम्ही इच्छुक आहात पण?
हो, मी नाशिक पश्चिम विधानसभा क्षेत्रात निवडणूक लढवण्यासाठी माझी उमेदवारी मिळावी अशी विनंती मी पक्षाला केलेली आहे.